नमस्कार नामदार लायकमध्ये आपलं स्वागत आहे नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब कमेंट आणि शेअर करायला विसरू नका क्रिकेटचा ऑनलाईन जुगार खेळण्याच्या नादात महिलेची हत्या क्रिकेटचा ऑनलाईन जुगार खेळण्याचा नाद असल्याने व त्याच्यावर साठ हजार रुपयाचे कर्ज झाल्याने सदर कर्ज भरण्यासाठी आरोपी याने त्याच्या बिल्डिंगमध्ये राहणारी आशा रायकर हिचे सोन्याचे दागिने काढून तिची हत्या केली सदर महिलेची हत्येची माहिती विष्णुनगर पोलिसांना मिळताच सहा तासाच्या आत आरोपीला जेर बंद करण्यात आले प्रतिनिधी इस्माईल शेख विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तेरा तारखेला साधारणतः दुपारच्या दरम्यान सव्वा तीन साडेतीन वाजेच्या दरम्यान एकटा एकटी राहणाऱ्या वृद्ध महिलेची हत्या करण्यात आलेली होती आणि तिच्या दागिन्यांची तिच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि कानातील कर्णफुले याची चोरी जाण्याची घटना चौदा तारखेला विष्णू नगर पोलीस स्टेशनला रिपोर्ट झाली होती थी। माहिती मिळाल्यावरून आमचे विष्णू नगर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय संजय साहेब त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी ए पी आय लोखंडे त्याचप्रमाणे पी एस आय भवारा आणि आमची सर्व डी बी टीम घटनास्थळावर गेली घटनास्थळावर कुठलाही क्ल्यू मिळून आला नाही ज्या ठिकाणी हत्या केलेली होती त्या ठिकाणची जी इमारत होती इमारतीमध्ये राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांकडे के विचारपूस केल्यानंतर ही घटना दुपारची असल्यामुळे कोणी साक्षीदार त्या ठिकाणी मिळत नव्हता परंतु अत्यंत कौशल्याने आमचे विष्णुनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी अवघ्या आठ आग तासामध्ये या खुनाचा छडा लावला आणि यातील संशयित आरोपी यश विचारे वय वर्ष अठ्ठावीस याला अटक केली आणि त्याला विचारपूस करता त्यांनी खुनाची कबुली दिलेली आहे याच्या मागचा उद्देश हा पैशासाठी हा जो यश विचारे आहे हा सेकंड इयरला यांनी शाळा सोडलेली आहे हा व्यसनी आहे आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन क्रिकेट ॲपवर हा साठ हजार रुपये हरलेला होता आणि तो कर्जबाजारी होता या नैराश्यातून त्यांनी पै केवळ पैशासाठी या वृद्धमयलेची हत्या के केलेली आहे